मित्रांनो, आज सकाळ सकाळच पावसाने सुरुवात केली बघा. वातावरण पण एकदम कसं झालंय आणि मुलं मस्त मज्जा करतात बघा. एवढं पाऊस पडायला लागलाय बघा. ए, ते बघा, त्यांना किती मज्जा वाटले. कोणत्या पण महिन्यात पाऊस पडतोय मित्रांनो बघा. आता कधी पाऊस पडेल का बघा. पाऊस कसा. ओय, आता बे होते देखा बर कुत्र्यानं काय केला. हडे पोकार आणलं. बघा, लादी सगळी माखवली. ए, भिजू नको जास्त, आजारी पडशील. आणि राकेश बघ, सगळ्यांचीच मज्जा आली मित्रांनो. एवढा पाऊस पडायला लागलाय बघा. ते बघा किती पाऊस पडायला लागलाय पूर्ण.
बाय मोठा टोपायचा. मोठा टोपा.
आणि मित्रांनो, आमचे राब करायला घेतले, राब पण पूर्ण भिजल्यास. बघा मित्रांनो, किती पाऊस पडलाय. एवढ्या एवढ्या वेळच मी चालला तेवढा पाऊस पडलाय मित्रांनो.
पाणी टिकलं गे तिकडे त्या पाणी साठला तिकडे.
अरे रुदू, कशाला उगाच अरे भिजवतो?
पाणी टिकलाय तिकडे ते.
अरे रुद्रा बघा, भिजायची मजा आली रुद्राची.
आणि त्याच्या निळायचं पाहत आहे.